बोल मजुरा, बोल मजुरा, बोल मजुरा, जोर से बोल, ए ताकत से बोल, झंडा लेके, ए झंडा लेके, ए बोल मजुरा, ए जोर से बोल, ए मजदूर गवर्नमेंट पर, ए एनपीएस पर, ए एनपीएस पर, एनडीए गवर्नमेंट पर, बोल मजुरा, ए बोल कामगार, ए बोल मजुरा, ए ताकत से बोल, ए जोर से बोल, ए सरकार क्यों है, ए सरकार क्यों है, ए झंडा लेके, ए डंडा लेके, ए बोल मजुरा, ए ताकत से बोल, ए जोर से बोल, ए बोल मेरे भाई ना, ए जोर से बोल, ए ताकत से बोल, बोल मजुरा.
नक्की, तर आपण बघताय इथे एकंदरीत आजही इथे आझाद मैदान इथे मोर्चा सध्या सुरू आहे आणि आपण बघताय की जुन्या पेन्शन बाबत आज इथे कर्मचारी इथे आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत. तर थोडक्यात आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कशा संदर्भात आज आंदोलन करण्यात येते?
या ठिकाणी जुनी पेन्शन योजना जी 2004 नंतरच्या कर्मचाऱ्यांसाठी जी जुनी पेन्शन योजना जी बंद केली आहे, त्यासाठी जुनी पेन्शन योजना पुन्हा 2004 पासून ज्या पूर्ण भरती ज्या कामगारांसाठी लागू व्हावी यासाठी इंडियन नेवल एम्प्लॉयीज युनियन मुंबई यांच्याकडून हे एक साखळी उपोषण करण्यात येत आहे. आणि आमची मागणी आहे की जुनी पेन्शन योजना सगळ्यांना लागू व्हावी, ही मागणी आमची पंतप्रधानांपर्यंत पोहोचावी, हे एक याच्यातून आमचा उद्देश आहे.
एकंदरीत आपल्याबरोबर अजून काही लोक आहेत, थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घ्या. काय सांगाल, किती कर्मचारी आणि काय?
मूळतः भारतामधील ज्या डिफेन्सच्या संघटना आहेत आणि जे फेडरेशन्स आहेत, या फेडरेशनच्या जॉईंट ॲक्शन कमिटी जी बनली त्यांनी 8, 9, 10, 11 साखळी उपोषण NPS to OPSमध्ये जाण्यासाठी अनेक वर्ष NPSमुळे जे लोकांना नुकसान होत आहे, NPS परत OPS आपल्याला आला पाहिजे. त्याच्यामुळे पूर्वीचे जे कामगार भरती झाले त्यांना OPSचा लाभ मिळतो, पण NPSमुळे पुढची उद्याची जी काही हे आहे ते काय कळण्यासारखं नाही आहे. लोकांपर्यंत अजून पूर्ण क्लिअर नाही आहे की लोकांना रिटायरमेंट नंतर काय मिळेल. मुळात OPS जो आहे ही गव्हर्नमेंटची स्कीम आहे, ही पूर्वतः पहिल्यापासून चालू आहे. आजची परिस्थिती अशी आहे की NPSचा जो पैसा आहे, जो 10% लोकांच्या पगारातून कापले जातात, ते नक्की कुठे जातात, त्याच्यापासून पुढे काय मिळणार आहे. ज्या वेळेला आम्हाला कळलं की हे सगळं शेअर मार्केट आणि या शेअर मार्केट अर्थात हा जुगार झाला, उद्या जर शेअर मार्केटमध्ये जर शेअर मार्केट डाऊन झालं त्याच्यानंतर कामगारांची हालत काय होईल, कामगारांची परिस्थिती काय होईल, कामगारांना नक्की त्याचा लाभ मिळेल काय? अनेक वर्ष आम्ही आंदोलन करतोय, त्या आंदोलनातून अजूनपर्यंत आम्हाला असं कोणती मार्ग मिळाला नाहीये ना गव्हर्नमेंटने त्याच्यावर कधी विचार केला. लवकरात लवकर गव्हर्नमेंटने विचार करावा ही संकेत देण्यासाठी ज्या संपूर्ण joint action committee all over India आज सगळीकडे ते 4 दिवसाचा साखळी उपोषण होत आहे. त्यासाठी आम्ही देखील या आझाद मैदानामध्ये आज साखळी उपोषणाला इंडियन नेवल एम्प्लॉईज युनियन जी अफिलेट आहे INDWFला, Indian National Defence Worker Federation तथा INTUC Indian National Trade Union Congress, आज ही संघटना इथे कंटिन्युअसली 8 पासून तर 11 पर्यंत साखळी उपोषण करणार आहे. आणि गव्हर्नमेंटला हे गव्हर्नमेंटपर्यंत आवाज पोहोचवण्यासाठी हा आज आम्ही मार्ग पत्करलेला आहे. आणि त्याप्रमाणे जर गव्हर्नमेंटला त्याची जाग आली आणि त्याचा जर फायदा मिळाला तर आमचं आंदोलन पुढे राहील. याच्यानंतर देखील काही मार्ग आम्ही ठरलेला आहे की समजा हे नाही झाले तर संपावर जाण्यासाठी याच्या पुढच्या पण डायरेक्शन आम्हाला फेडरेशनने दिलेल्या आहेत. तर मी हेच तुम्हाला सांगू इच्छितो.
चर्चा झाली आहे का याच्यावरती?
याच्यावर याच्या बाबतीत जे आमचे JSM council आहे की आमच्या फेडरेशनचे टॉप ऑफिस बेरर्स आहेत, प्रेसिडेंट आहेत, जनरल सेक्रेटरी आहेत, या लोकांनी डिफेन्स मिनिस्टरला आपलं निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावरती अंडर सेक्रेटरीकडे काही त्याच्यावरती चर्चा झालेल्या आहेत, परंतु अजून डिसिजन कोणता आलेला नाही आहे.
भूमिका काय असेल?
पुढची भूमिका आहे की हे आता 4 दिवसाचं लाक्षणिक उपोषण झाल्यानंतर जर गव्हर्नमेंटनी याचा काही आमचा दखल घेतली नाही आहे तर बेमुदत संप करण्याचा आम्ही ते दिलेलं आहे. ऑलरेडी आम्हाला ऑर्डर सध्या आलेले आहेत फेडरेशनकडून.
तर आपण बघितलं की इथे आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर बेमुदत संपावरती आम्ही जाऊ. इथे कामगारांच्या माध्यमातून इकडे एकंदरीत सांगण्यात आलेलं आहे. तर नक्कीच आपल्याला काय वाटतंय या संदर्भात नक्कीच कमेंट करायला विसरू नका. ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.
आलेले होते ती त्यांची जबाबदार, ती त्यांच्या मनाची घालमेल आहे. आणि ते आजपर्यंत.